अमळनेरात एकूण 25 नवीन बसेस आणण्यासह amalner मॉडेल बसस्थानक बनवणार आमदार अनिल पाटील. राज्य परिवहन महामंडळाकडून amalner येथील ST आगाराला नवीन 5 बसेस उपलब्ध झाल्याने आज सकाळी 10 वाजता आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते व मान्यवर आणि प्रवाशांच्या उपस्थितीत थाटात व वाजत गाजत लोकार्पण करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील, विनोद भैया पाटील, आगार व्यवस्थापक प्रमोद चौधरी, आगार प्रमुख अनिकेत नाहिंदे उपस्थित होते. यावेळी सजवण्यात आलेल्या पाचही नवीन बसेसचे फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार पाटील म्हणाले की विद्यार्थी आणि प्रवाशांच्या सोयीसाठी amalner राज्य परिवहन आगाराला एकूण 25 नवीन बसेसची मागणी आपण केली असून त्यापैकी 10 मंजूर झाले आहेत. आज प्रत्यक्षात 5 प्राप्तही झाले असून 5 लवकरच उपलब्ध होतील. याशिवाय amalner आगारासाठी मंजूर झालेल्या 9 कोटी निधीतून अर्ध्या स्थानकाचं नूतनीकरण काम जोराने सुरू झाले आहे. लवकरच उर्वरित स्थानकाच्या कामासाठी देखील निधी मिळवून amalner bus स्थानक मॉडेल स्थानक बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व परिवहन मंत्री यांचा अनमोल सहकार्य लाभत आहे. जनतेच्या वतीनं आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो, असं आमदारांनी सांगितलं. आमदारांनी स्वतः प्रवास करून वाजत गाजत आणल्या बसेस. आमदार अनिल पाटील यांनी स्वतः बसमध्ये विराजमान होत डीजेच्या तालावर या पाचही बस वाजत गाजत धुळे रस्त्यावरून बस स्थानकात आणण्यात आल्या. आमदारांसोबत पत्रकार बांधव, STचे अधिकारी, राजकीय पदाधिकारी व कार्यकर्तेही विराजमान झाले होते. या बस रॅलीकडे साऱ्यांचेच लक्ष वेधले गेले होते. आपल्या हक्काची लालपरी आता नव्या रूपात येत असून सुरक्षित प्रवास म्हणून जास्तीत जास्त नागरिकांनी बसने सुखकर प्रवास करावा असा संदेश आमदारांनी या निमित्तानं दिला. एवढेच नव्हे तर आमदारांनी स्थानकात स्वतः स्टेअरिंग हातात घेऊन चालक व वाहकांचा उत्साह देखील वाढवला. या नवीन 5 बसेस उपलब्ध झाल्याने लांब पल्ल्याचा प्रवास सुखकर होणार आहे. त्याचप्रमाणे बसेस अभावी काही फेऱ्या बंद झाल्या होत्या, त्या फेऱ्या पुन्हा सुरू होऊन विद्यार्थी नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे. यासाठी आमदार अनिल पाटील यांनी यशस्वी पाठपुरावा केल्याने प्रवाशांनी आभार व्यक्त केले आहेत. Live Maharashtra Zone न्यूजसाठी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.